तर आज आपण लग्नामध्ये बनवला जातो तसा सेम किंवा त्याहीपेक्षा चविष्ट असा गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा शिरा बनवणार आहोत. तर गव्हाचं पीठ मी इथे जाडसर असं कण्या टाईप दळून घेतलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटीच गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. तर आता आपण या कढईमध्ये तूप टाकून घेऊ. फक्त 2-3 साहित्यामध्ये हा पौष्टिक आणि चविष्ट शिरा तयार होतो. सुरुवातीला 2 चम्मच तुपामध्ये आपण हे पीठ टाकून भाजून घ्यायचं आहे. तूप वितळून घ्यायचं आधी आणि मग नंतरच यामध्ये पीठ टाकायचं. आता इकडे या साईडच्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये हा गूळ टाकून आपल्याला वितळून घ्यायचा आहे. फक्त इथे आपल्याला गूळ हा विरघळला पाहिजे एवढंच हे पाणी उकळून घ्यायचं, याचा पाक बनवायचा नाही. तूपसुद्धा चांगलं वितळलं आहे. यामध्ये हे गव्हाच्या कण्या किंवा जाडसर पिठी दळून आणलेली आहे ती टाकायची आणि मध्यम आचेवर छान खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे अजिबात घाई करायची नाही, कारण हे गव्हाचं पीठ जर छान भाजलं नाही तर रव्या आपलं जे शिरा बनवतो आपण त्याची चवसुद्धा तेवढीशी चांगली लागणार नाही. तर पीठ मध्यम आचेवरच छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि मी सुरुवातीला 2 चम्मच तूप टाकलं होतं, नंतरसुद्धा मी 2 चम्मच तूप टाकलं आहे. जसं गव्हाचं पीठ भाजल्या जातं, अर्धवट भाजलं की मग तूप टाकायचं. आता हे पाणीसुद्धा उकळलेलं आहे आणि पीठसुद्धा छान असं भाजलं गेलं आहे. तर हे गुळाचं पाणी मी चाळून घेत आहे, कारण कधी कधी काय होते गुळाच्या भेलीमध्ये कचरा वगैरे असतो, तर असं हे चाळून टाकायचं पाणी. आणि या पिठामध्ये सुद्धा जसं लागेल तसं पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं आपल्याला. या शिऱ्याची खासियत हीच आहे की पीठ व्यवस्थित भाजलं पाहिजे, बाकी काहीही मेहनत करायची गरज नाही आपल्याला, जास्त काही मेहनत लागत नाही. झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये हा शिरा तयार होतो. तर तुम्ही नक्कीच एकदा बनवला तर बार बार बनवून खाल असा हा छान चव असलेला शिरा लागतो. आता हा अजून मला थोडंसं कोरडा वाटत आहे, यामध्ये पुन्हा जे पाणी ठेवलं होतं आपण ते टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर असा हा मऊसूत शिरा झाला आहे. झाकण ठेवून 2 मिनटं आपण याला वाफ देऊन घेऊ आणि राहिलेलं पाणीसुद्धा टाकून घ्यायचं. अंदाज घेत घेत पाणी टाकायचं, म्हणजे खूप पातळसुद्धा नाही झाला पाहिजे शिरा किंवा खूप असा कडकसुद्धा झाला नाही पाहिजे. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती मऊसूत असा हा शिरा तयार झाला आहे. तर 2 मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं, म्हणजे मग कसं हे जो पाक टाकलेला आहे, पाक म्हणजे गुळाचं पाणी टाकलेलं आहे, ते छान व्यवस्थित असं मिक्स होईल आणि आपला मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल असा शिरा तयार होईल. तर बघा आपला हा गव्हाच्या कण्याचा किंवा पिठाचा शिरा तयार झाला आहे. अगदी 5 मिनिटात हा शिरा तयार झाला बघा. नक्कीच सर्वांना आवडेल आणि मस्त असं थंडीमध्ये हा गरमागरम गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झाला आहे. आपण यामध्ये गूळ टाकला आहे, तर नक्कीच एकदा बनवून खा. भन्नाट चव आहे आणि खूप आवडीने खातील. तर सर्वांना आवडला असेल नक्की कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट आणि चविष्ट पौष्टिक रेसिपीसह.